आपण पाहतात इन गोवा चोवीस तास. पणजीतील आझाद मैदानावर गुरुवारी नागरिक आणि पर्यावरण कार्यकर्त्यांनी एकत्र येत सरकारच्या जमीन रूपांतरण धोरणांविरोधात मोर्चा काढला. यावेळी त्यांनी दिल्लीस्थित बिल्डर्स आणि डेव्हलपर्सच्या फायद्यासाठी पर्यावरण संवेदनशील जमिनींच्या विनाशाचा निषेध केला. आंदोलकांनी सरकारला लोकविरोधी ठरवत सत्ता पालटाची हाक दिली आहे.
चीफ सॉरी आमचो टीसीपी मिनिस्टर आहा, टीसीपी मिनिस्टरान सेवन सेशनाक इन हाऊस रिकॉर्ड सांगले पोंबुर्फा जे आहा पळय नो डेव्हलपमेंट झोन आहा पळय, आपण टोटल नो डेव्हलपमेंट झोनान घालतले म्हणून सांगले.
आयज स म्हयने जावन गेले.
सिक्स मंथ क्रॉस जाले, अजून पर्यंत काय गॅजेटी ना, कोणाचे वर्बल डिस्कशन ना, जावं एमएलएन काय पासून सांगू ना आमकां. हे सगळे गेम चल्ला. हे पॉलिटिशियन आमी जे निवडून हाडटा पळय हांकां, हे जेन्ना आपण विलेजीचे एमएलए जाता जावं मिनिस्टर कोणाक गरज आहा आमकां सगळ्या गोंयकारांक, तो एमएलए खंयच्याय पार्टीचो आसूं, तुमी वचपाक जाय फुडें आनी एमएलए भायर काडून ताका विचारपाची गरज आसता. जेन्ना आमचें डिस्ट्रक्शन जाता विलेजीन, कितें प्रॉब्लम जाता, लँड कन्वर्जन जाता, आमचे इको सिस्टम जी आहा पळय सगळी डिस्ट्रॉय करून उडय उडयल्ली आसता. आमकां उदक मेळना आयज गोंयान आमकां. अशे खुबशे वेरियस इश्यूज आसता. बट आयज गव्हर्मेंट कितें करता, जेन्ना निवडून येयलो तो आमी तुमकां केअर करिना, तो एसेंब्लीन रेज करिना इश्यू, जावं खंयसर रेज करिना, तो सगळो आपल्याक जाय तो करता आनी लोक जे आहा पळय ते भियोन दीस काडटा. आयज एक गोंयकार जे आहा पळय आयज सगळे जाण फुडें सरलेले आहा. हांव अशेंच मागता की सगळ्यांक आख्खे तुमी आतां थोडे चोडणाचे येयला, अंजुना विलेजीचे येयला, सांकोलीम विलेजीचे येयला, मोरजीम विलेजीचे येयला, मांद्रेम चोपडेम आहा, पिलन आहा, शिवोलीम आहा, सांगें आहा, केरी आहा. आयज सगळ्या आयज आमी एक उलो मागलो पळय, इतले लोकांक आयज त्रास जाता म्हणून हे लोक भायर सरलेले आहा. बट जे मिनिस्टर बसला पळय तांकां आयज काय फिलींग पासून ना लोकांचे. आमी देड वर्सां जाली झगडटा लोकांक. मिनिस्टरान सांगता तुमकां, जे इश्यू आहा पळय हे लोकांचे, लोकांक त्रास जाता म्हटल्यार लोकांचे गांवाचे गांव कबर करता तुमी. तुमकां जेन्ना विचारता पळय तुमी काय करिना, काय लोकांचे एका विचारोवपाक पासून येना कितें डिस्ट्रक्शन जाला, कितें प्रॉब्लम जाला. झाडाची झाडां तुमी रिलिजियस प्लेसी हिंदुत्व हिंदुत्व करता पळय, हिंदूच्यो झाडां देवळां सगळ्यो कापा उडयता.
आयज जे तुमी हिंदुत्व म्हणटा पळय, ते झाडां जी आहा पळय ही पांचशे वर्सां हजार वर्सां पयलींची, ते हिंदू जर सारको आहा पळय तो झाडाक पयलीं मानता. त्या झाडानूच हिंदुत्व आसता आमचें.
आमचें जे रियल दायज आहा तें कोण सांबाळटलो? आमी सदांच बोवाळ मार मारून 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 प्रोटेस्ट करून घडये तें जावचें ना, but the legislation that is there has to do it. आनी ह्या पासत आमी जे विचून काडलेले आहा तेमी ते एसेंब्लीन बसून तेजेर डिस्कशन करपाक जाय, not just bulldozing and finishing it off. ह्या पासत आयज ही मॅसेज आमी दिवपाक सोदता ती विचून काडलेल्या न्हू मातशें बसात, डिस्कस करात आनीक give us the good policies, the policies that protect, the policies that restore. आमचे जायते पाड घातलेले आहा by the policies that have been made, specially the T C P Act J amendments हाडलेले आहा, सगळे पाड घातलेले आहा. रेस्टोर, प्रोटेक्ट आनी हें करपाक आमकां पॉलिसी दियात. This is the message that I would like to give. ही आमकां जी लेजिस्लेशन जाय तें तुमी चाळीसूय जाणांनी दिवपाक वावुरचें.
न्हय न्हू, आयज जे प्रोटेस्ट जाता तेचेर सरकारान विचार करपाची गरज आसा. आयज गोंयान अक्षरशः सगळे कडेन आमच्या पर्यावरणाचें निसणटाण चालू आसा. आतां दोन दिसाची असेंब्ली घेतल्या खंय, म्हटल्यार हेचे वयल्यान कळटा हेंकां कोणी प्रश्न विचारलेले नाका. हेका आमची हेंकां आमची शेतां, रानां, दोंगर, बांयी, झरे हेंचेर प्रश्न विचारलेले नाका हेंकां.
कितें जालें आतां रिसंटली कळोन येयला की जे मेगा प्रोजेक्ट येता तो तेणी सॉयल टेस्टिंग करपाक परमिशन मागला, पुलीस प्रोटेक्शन मागला फ्रॉम the high court. आनी आमची पुलीस आमची पुलीस म्हणपाक जायना हांव की बिल्डर बिल्डराची पुलीस तेणी काड पुलीस प्रोटेक्शन दिलें तांकां. आयज दिसा चोवपाक गेल्यार थिंगा सॉयल टेस्टिंग जायना, थिंग जाता borewell. I don't know till now W R dean ताका परमिशन दिला बोरवेल बांदपाक ना ते कांय खबर ना. आमी रिक्वेस्ट केलें आमच्या सांकवाळ पंचायतीक कितें इलिगल चलता मातशें चोयाय म्हूण, थिंगा इन्स्पेक्शन पूण कराय म्हणून, तरी पूण डेफ इयर्स, कांयच जायना. पंचायत सांगता आमी सरपंच सांगताय आनी सरपंच म्हणटा हांव अजून बिजी, हांव अजून चार्ज घेवना, हांव ऑन वेकेशन. हें चल्लां आमचे इलेक्टेड मेंबर्साचे सांकवाळ पंचायतीचे. तशेंच करून आनी प्रोजेक्ट येवपा जुवारी नगर लोधाची, थिंगा ती land is a comunidade land, ती केस अजून कोर्टान पडलेली आहा, तरी पूण लँड कन्वर्जन ऑलरेडी दिलो आहा. जस्ट फ्यू मंथ्स बॅक गव्हर्मेंटान सांगलें लँड कन्वर्जन करपाक दिवची नाय म्हणून, तरी पूण ते लँड ऑलरेडी कन्वर्ट जालो आहा इनस्पायट ही केस ऑलरेडी हायकोर्टान आसतना पसून.
दुखावलेलो गोंयकार, हो दुखावलेलो गोंयकार आयज हिंगा उबो रावल्लो आसा. हेंकां खंय पॉलिटिक्स हितून वचपाचें ना. आयज गोंय आमचें हेणी काबार केलें. ते गोंय रिबिल्ड करपा खातीर आयज आमी हिंगा एक सुरवात केल्ली आसा. ही कॅन्डल लायट जी आयज चालू जाल्या तेका प्रत्येक गोंयकारान आयज साथ दिवचो पडटलो. एनजीओज आनी हे जे आमी पळय दुखवलेले लोक हांगा येवन बोब मारता, ते बोब मारले म्हणून आमचें गोंय आमच्या हातीन मेवचें ना.
आयज पळय पयलींचे गोंय जे बारा वर्सां धा बारा वर्सां पयलीं गोंय जे आमचे हे गोंयान आसले, जे आमी गोंय पळयताले ते गोंय जर आमच्या हातीन आयज गोंयकार म्हूण आमी जगतले.
सो आमी आयज जे पळय दोंगरांनी आयज आमी पळयलेले आसा, आयज दोंगराचेर आयज परमिशन दिता, सीआरझेड एरियांनी आयज परमिशन दिता, एनटीझेडान परमिशन दिता, शेतांनी परमिशन दिता, म्हण खंयूय परमिशन. म्हणल्यार आयज हे आनी कायदो आनी कित्याक जाय आमकां?
ज्या स्पिडीन आमचें गोंय काबार जाता त्याच स्पिडीन मांद्रेचे जायते गांव काबार जातात. पूण हांव आनी म्हाज्या वांगडा हांगा तीस चाळीस लोक येयल्ले आसात. आमी फकत मांद्रे वाचोवंक जाय म्हणून येवंक ना, तर आमकां हुस्को आसा आमच्या गोंयचो. आमचें गोंय आमी सगळ्यांनी राखोवंक जाय.
गोंयचें जें डिस्ट्रक्शन जाला, ओके, ते मुवमेंटाक सपोर्ट करपाक गोवा बचाव अभियाना तर्फेन आयज आमी हांगा हाजीर आसा. एक म्हणजे आमी जे कायद्या बद्दल उलयताली, कायदो आसता ते आमचे गोंय सांबाळपा खातीर कायदे आसा आनी खुबशे कायदे आसा. सी आर झेड आसा, मागीर हिल आमचे कट करपाक जायना, सँड ड्युन्स आहा ते आमकां प्रोटेक्ट करपाक जाय. पूण कायदो मोडपी कोण? सरकार. आनी एक्शन जरी जावपाक जाय जाल्यार सरकाराचेर एक्शन जावपाक जाय.
गोंया कितें उरलां तें आमी वाचोवपा खातीर भायर सरल्यात. कित्याक वयता थंय कायद्याची तोड जाता. कायदो करपाचे आसा ते शासनान बसल्यात ते फक्त रायबारी जाल्यात, नेता ना. आमच्या मदें सगळे नेता आसा काय? तुमकां दिसता नेता आसा काय मेले? हय, पयशाचे आशेक ताणें आपलो जीव दिलो.
स्मार्ट सिटीनी काडले. एक्चुअली आयज टॉपीक ना तो. स्मार्ट सिटी स्मार्ट उरूंक ना, ओवर स्मार्ट जाले आयज सिटी. सगळ्यांनी तेच म्हणटा, सिटीचे पाड लावन दवरल्यात अडीच वर्सां जाले. आयज ते म्हणटा तुमी सगळे टीसीपी मिनिस्टर, बाबा टीसीपी मिनिस्टर तुका एकूच रिक्वेस्ट करता, तूं मरे गोंयाचो, तूं मरे गोंयाचो लोकांचे वाट लायनाका.
आनी आमी त्या ह्या पर्वरीच्या वडाक लागून झगडटात. तुमकां खबर आसतलें की तीन म्हयने आमी सगत हेजे व्हडलें थंय आंदोलन केलें, दिल्ली गेले, नितीन गडकरीक मेळ्ळे, श्रीपाद नायकाक मेळ्ळे आनी सांगलें की बाबा रे ते देवाचें स्थान, ते जागेकार, तो राखणदार, तो हालपाचो ना थंयच्यान, तो थंयच उरता. राखणदार हे हालनात, ट्रान्सलोकेट जायनात. पर्वरी जवळ जवळ सयशीं झाडां तांची कत्तल करून उडयली.
आनी थोडीशी झाडां आहा पळय न्ही, त्या ट्रान्सलोकेशनाच्या नांवार तांकां कापून उडयली. आनी कशी कापून उडयली? जेसीबी लायली पेपराचेर आनी व्हिडियोचेर की ह्या लोकांनी जेसीबी लायली आनी देवाची स्थानां आमची जी वडाची स्थानां आहात, जी मेजर आमची कितें काय म्हणल्यार आमी राख रखाव करताली, ही फॉरेस्टाची झाडां जी आमकां सदां काळ सावळी दिताली, तांची कत्तल करून उडयली.
आमी पळयता की आज दोंगर काबार करपाक तो फुडें सरलेलो आसा. हे टीसीपी डिपार्टमेंटा मार्फत दोंगर, खाजन, शेतां, नॅचरल रिसोर्सीस, वॉटर बॉडीज सगळें काबार करपाक हो म्हाका दिसता टीसीपी डिपार्टमेंटाचो मंत्री फुडें सरलेलो आसा.
गोंया कन्जर्वेटर ऑफ फॉरेस्ट डिपार्टमेंट आहा, खबर आहा तुमकां? ते कितें करता? झाडां जंगलां काबार करपाक परमिशन दिता. तेंचें काम कितें? ही आमची अस्मिताय सांबाळपाक. पूण ते गोंय काम करता ते सगळें गोंय काबार करपाक. गोवा पोल्युशन कंट्रोल बोर्ड कितें करता? तेंचें काम कितें? पोल्युशन कंट्रोल करपाक. पूण ते पोल्युशन कंट्रोल करता ते सगळें नॉयज पोल्युशन, एअर पोल्युशन, Anjuna जावं वागातोर प्रमोट करता.
This is a clarion call from all the activists gathered here to all Goans. उठ गोंयकारा उठ, जागे जायात, रस्त्यार यात आनी सांबाळात आमचे सोबीत माणकुलें गोंया जे उरलां तें. This government is anti-people, anti-environmental, ruthless, power-drunk government out to destroy.